सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावलीला पैशाची अत्यंत गरज असते आणि त्यासाठी सावली पैसे मागायला भैरवीकडे जाते. त्यावेळेस भैरवीला ती पैसे मागत असते आणि म्हणत असते की मला खूप पैशांची गरज आहे, आजारी आहे अपू आणि त्याला दवाखान्यात नेलेलं आहे, त्याच्या इलाजासाठी मला पैसे हवे आहेत. त्यावेळेस भैरवी म्हणते की मी कुणालाही पैसे द्यायला समाजसेवेचा ठेका घेतलेला नाही आहे. कोणीही उठेल आणि मला पैसे मागेल, भिका मागेल, मी रिकामी नाही आहे त्यांना द्यायला. त्यानंतर ती म्हणत असते की कोण आहेस तू, तुला पैसे द्यायला? त्यावेळेस सावली म्हणते की ताराचा आवाज. आणि हे शब्द ऐकल्यानंतर भैरवीच्या तळपायाची आग मस्तकाला भिनलेली असते, ती खूपच रागाला गेलेली असते. तर इकडे त्यानंतर सावली घरी आलेली असते आणि घरी आल्यावर अस्मी तिच्याकडे येते आणि म्हणते की ठीक आहे, मी हरले जरी असले तरी तू जिंकली नाही आहेस. बघ ना, तुझ्यामध्ये आणि सारंगमध्ये अंतर निर्माण करण्यासाठी एक साधी गोष्टही पुरेशी आहे. आणि हे सगळं ऐकून सावली मात्र रडत असते, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं आणि ही म्हणत असते की तुमच्या दोघांमध्ये अंतर पडलं हेही माझ्यासाठी खूप आहे. तर सावलीला मात्र या सगळ्या गोष्टींचा त्रास होत असतो आणि ती विचार करत असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.